आज आपण अगदी सोप्या पद्धतीने डाळ पालक करणार आहोत. तुम्ही पण असाच डाळ पालक करता का मला कमेंट करून नक्की सांगा. पालकामध्ये भरपूर लोह असतं, व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे दृष्टी सुधारण्यासाठी, हाडं मजबूत करण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पालक खाणं अगदी फायदेशीर आहे. हाय, मी asmita, masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पालकाची भाजी अतिशय paushtik असते, पण पालकाला स्वतःची अशी विशेष चव नसते. म्हणूनच कधी आपण डाळ पालक, कधी शेपू पालक, कधी पालक पनीर तर कधी आलू पालक करतो. म्हणजे या ना त्या निमित्ताने पालक खाल्ला जातो. म्हणूनच आज आपण अगदी सोप्या पद्धतीने डाळ पालकची भाजी करणार आहोत. तर अजिबात वेळ न घालवता करायला घेऊया. डाळ पालक करण्यासाठी एका कुकरमध्ये मी अर्धी ते पाऊण वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ अगदी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. इथे मी फक्त तुरीची डाळ घेतली आहे, पण तुरीच्या डाळीसोबत तुम्ही थोडी मुगाची डाळ किंवा मसूरची डाळही घेऊ शकता. यामध्येच मी आता एक जुडी बारीक चिरलेला पालक घालते आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालते. टोमॅटो मोठा होता म्हणून मी एक घेतला, छोटे असेल तर दोन घेऊ शकता. पाव चमचा हळद, थोडं हिंग घालते. आता यामध्ये एक ग्लासभर पाणी घालते. पाणी थोडं कमी वाटतंय म्हणून अजून थोडंसं पाणी यामध्ये घालते. आता याचं झाकण लावून कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये पालक आणि डाळ अगदी व्यवस्थित शिजते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा healthy आणि इन्स्टंट recipes पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफही गेलेली आहे. डाळ आणि पालक अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे थोडंसं घोटून घेऊ शकता, पण मी हे घोटत नाही आहे. अशी मध्ये मध्ये डाळ असेल तर दिसायलाही भाजी छान दिसते आणि मग बघता क्षणी खायची इच्छा होते. डाळ पालकमध्ये लसूण थोडा जास्त घालायचं म्हणजे भाजीला मस्त चव येते. इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा ठेचून घेते. तर इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालते. तुम्ही भाज्यांना नेहमी जितकं तेल घालता तितकं घाला, मी थोडं कमी तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचाभर जिरं घालते. जिरं छान फुललं की एक तेजपत्ता घालते, दोन लवंग घालते, यामुळे याला मस्त स्वाद येतो. एक सुकी मिरची थोडी तोडून घालते आणि हे थोडंसं आपण तेलामध्ये परतून घेऊयात. आता यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेऊ. लसणाचा रंग बदलेपर्यंत म्हणजे किंचित गुलाबीचा रंग येईपर्यंत लसूण आपण तेलामध्ये परतून घेऊयात. पालकाला स्वतःची अशी चव नसते, त्यामुळे लसूण जास्त घातला की भाजीला मस्त चव येते, त्यामुळे लसूण थोडा जास्तच घालायचा. लसूण एखाद मिनिट परतल्यावर थोडासा रंग बदलल्यावर यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले कांदे घालूया. कांद्याचाही थोडा रंग बदलेपर्यंत म्हणजे गुलाबीचा रंग येईपर्यंत आणि थोडे मऊसर होईपर्यंत कांदे परतून घेऊया.
कांदेही छान लालसर रंगावर परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर यामध्ये मी एक चमचाभर लाल मिरची पावडर घालते, एक चमचाभर धणा जिरा पावडर आणि पाव चमचा हळद घालून घेते. मसालेही थोडेसे तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये शिजवलेला डाळ पालक घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अजूनही बरंच घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये अजून थोडं पाणी मला घालावं लागेल. ज्या कुकरमध्ये आपण डाळ पालक शिजवून घेतला त्यामध्येच मी एक ग्लासभर पाणी ठेवलं आहे. थोडं दुसऱ्या गॅसवर गरम करून घेते. पाणी थोडं गरम झालं की यामध्ये घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार पाणी घाला. जर भाताबरोबर खायचं असेल तर थोडं जास्त पाणी घाला, थोडं पातळ करा. पोळीबरोबर खायचं असेल तर थोडं घट्ट ठेवू शकता. आता याला एक उकळी येऊ देऊया. तर याला एक मस्त उकळी आलेली आहे. यामध्ये नेमका मीठ टाकतानाचा व्हिडिओ डिलीट झाला, त्यामुळे तुम्ही मीठ नक्की टाका. यामध्ये मी दोन कोकम घालते. तुम्हाला जर थोडी आंबट गोड चव आवडत असेल तर तुम्ही कोकम आणि गूळ घाला. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालू शकतं. यामध्ये आता एक चमचाभर गूळ घालते. कोकम आणि गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पुन्हा याला एखाद मिनिट उकळून घेऊयात. तर एखाद मिनिट हे पुन्हा मी उकळून घेतलेलं आहे. इथे आपला अगदी झटकीपट डाळ पालक तयार झालेला आहे. डाळ पालक तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. चवीला खूपच छान लागतो आणि अगदी पटकन होतो. तुम्ही पण डाळ पालक असाच करता का हे मला कमेंट करून सांगा. तर आज आपण केलेली डाळ पालकची भाजी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.